मध्ये फिरतोय बंधूंनो. आम्हाला वाटत होतं की आमचा पालघर जिल्हा आदिवासी बहुल प्रदेश, इथेच खूप मागासलेपण आहे, खूप असुविधा आहेत आणि कल्याण हे स्मार्ट सिटी आहे. या स्मार्ट सिटीमध्ये सर्व सोयी सवलती, आमचे अनेक नातेवाईक राहतात, मित्र राहतात, कल्याणला राहतात. आम्हाला वाटतं हे ठाण्यासारखंच एकदम सुंदर सुंदर शहर आहे. शहर आणि टिटवाळा मोहने परिसरात एकाही व्यक्तीला I I T काय माहिती नाही. जर शिक्षणच आपल्याला नसेल तर आपण कुठून पुढे जाणार आहोत दादा तयार? एवढ्या मोठ्या शहरामध्ये का आदिवासी वाड्यांवर गेलो, मोहने येथील चाली चालीमध्ये गेलो, पापड लाटून लाटून आमच्या भगिनींचे हात असे सुजलेले आहेत, पाठीचे मणके कामातून गेलेले आहेत. जिथे जावं तिथे परिस्थिती बघतोय का अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. शहरात राहणारा मध्यमवर्गीय बांधव कसा तरी रेल्वेमध्ये कोंबून कोंबून प्रवास करतोय. तो घरी आल्यानंतर त्याच्या मिसेसला वाटतं खिडकी उघडावी, बाबा साहेब आलेत का वालधुनी नदीचा दुर्गंध दुर्गंध वास येतो. मुलं शाळेत आल्यानंतर त्यांना वाटतं कधीतरी दरवाजा खिडकी उघडावी का तो वासाला सामोरं जावं लागतं, प्रदूषणाला सामोरं जावं लागतं. आज या एवढ्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये बघायला गेलं तर लोक बोलतात स्मार्ट सिटी. स्मार्ट सिटी बाबत अर्धवट पुलांची उद्घाटन बघितली का जिथे एका बाजूला प्रवास करतात आणि अनेक लोकांचे अपघात होताना आम्ही बघितले. आज मुंबईपासून मुंबई लगतचा हा प्रदेश कल्याण जंक्शन, मला वाटतं खूप वर्षापासून रेल्वे चालू झाल्यापासून झालं असेल कल्याण जंक्शन, की इथे देशातील बहुसंख्य राज्यातील आपले बंधू भगिनी राहतात. आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात, उत्तर महाराष्ट्रातील बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात इथे राहतात. परंतु या शहराबाबत का कोणाला वाटत नाही का इथला शैक्षणिक दर्जा वाढला पाहिजे, सुधारला पाहिजे. येथील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस हा आपल्या मुलांप्रमाणे त्यालाही शिक्षण मिळालं पाहिजे. का वाटत नाही कल्याणच्या हॉस्पिटलच्या गोष्टीबाबत का महापालिका का टॅक्स घेत नाही का? महापालिकेने एक चांगलं रुग्णालय इथे निर्माण केलं पाहिजे का ज्या रुग्णालयामध्ये आमच्या मध्यमवर्गीय राहू दे, गोरगरिबांच्या मुलांना चांगल्या प्रकारचं आरोग्य सुविधा इथे उपलब्ध झाली पाहिजे. आमच्या मोरे काकासारख्या माणसाला चांगले आरोग्य सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. मी तर अगदी ठामपणे सांगतोय की अख्ख्या भिवंडी लोकसभेमध्ये साधी डोळ्याची सर्जरी करणारं रुग्णालय नाही. कुठल्या तोंडाने मतदारांकडे मत मागायला येतात, कुठले पक्ष येतात का कुठले संघटना येतात, कुठल्या अधिकाराने मत मागू शकतात ते का बाबा काय काम केले, काय दिवे लावले. मला कोणावर टीका करण्याचा अजिबात आनंद नाही, परंतु हे दुःख माझ्या मनामध्ये मी बघतोय का गेले अनेक दिवस फिरत असताना M B B S, M D, M S doctor आमच्या मुलांना माहिती नाही का नीट केल्यानंतर डॉक्टरकीला प्रवेश घ्यायला लागतोय. परंतु कल्याणकारांनो काय काळजी करू नका. आम्ही आमच्या ग्रामीण भागात जशा प्रकारे सांगतोय की ज्या दिवशी आम्ही पदावर बसू त्या दिवशी एकही कुपोषणाने बालक मृत्युमुखी पावणार नाही आणि एकही भगिनी आमची पोटातल्या बाळाचे मृत्युमुखी पावणार नाही, ते आपल्यासाठी लागू असेल.
आमची जबाबदारी असेल आपल्या आरोग्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची, आमची जबाबदारी असेल आपल्या शिक्षणाबाबत सुविधा उपलब्ध करून द्यायची. अगदी नक्कीच सांगतोय, आचारसंहिता संपेल तेव्हा संपेल, वीस तारखेला मतदान झाल्यानंतर उरलेले चौदा दिवस जे आहेत काउंटिंग पर्यंत, त्या चौदा दिवसात तेरा आरोग्य क्लिनिक जिजाऊच्या कल्याण महानगरीमध्ये निर्माण होतील अशी व्यवस्था आपण द्यावी. का आमच्या गरिबांना लाखो रुपये बिल भरायला लागलं पाहिजे? का आमच्या माणसांना साधे सोनोग्राफी एक्सरेची व्यवस्था नसेल तर काय उपयोग या महानगरीचा? यापेक्षा आमचे खेडे बरे. का ज्या खेड्यामध्ये उद्या सोनोग्राफी एक्सरे करायला लागले तर जिजाऊचे एक रुग्णालय तरी का ज्या रुग्णालयामध्ये मोफत सगळी व्यवस्था होते. अगदी ठामपणे भगिनीने सांगू शकतो, त्याला कारण आहे एक शेतकऱ्याचा मुलगा ज्याने डोक्यामध्ये ठरवला तो तो काय करू शकतो, काय त्याच्याकडे विद्या नाही. तुम्ही झडपोलीला एकदा या, एकदा या आणि बघा का ज्या दोनशे लोकवस्तीच्या गावामध्ये एक असं सुंदर रुग्णालय का एकशे तीस खाटाचं रुग्णालय, पोटातल्या बाळासहित बाळापासून त्याच्या शिजरपासून तर अगदी शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत जो होईल तो आमच्या कुठल्याही समाज बांधवाला आजाराचा पूर्ण बरा बरा करण्याची जबाबदारी आपल्या जिजाऊची. एकदा येऊन बघा झडपोलीला का ज्या सीबीएसई आठ आठ सीबीएसई शाळा आपली जिजाऊ चालवते का ज्यामध्ये वीस हजार विद्यार्थ्यांना मोफत सीबीएसईचं शिक्षण दिलं जातं. एवढ्यावर न थांबता सांगतोय का अगदी मटण तोडणाऱ्या खाटीक समाजातील आमच्या छोट्या गरीब भावाची मुलगी I I T करून जाते, तर गोरगरीब आदिवासींची मुलंही एमबीबीएस ला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जातात, अशी व्यवस्था आपण केलेली आहे. एवढ्यावर न थांबता मगाशी सांगितलं कैलास महापतींनी भाषणामध्ये तर आम्हाला दरवर्षी किमान चाळीस विद्यार्थी एमबीबीएस ला प्रत्येक शाळेमधून गेले पाहिजेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. आपल्याला किमान चाळीस विद्यार्थी I I T ला गेले पाहिजे. त्या दृष्टीने नीट जेईचे क्लासेस आपल्याकडे इयत्ता नववी पासून सुरू आहेत. आपल्याला या महानगरातून असे विद्यार्थी घडवायचे, उद्या आई वडील नसतील, वडील नसतील, परंतु त्या विद्यार्थ्यामध्ये कुवत असेल तर त्याला चांगल्या प्रकारचा आपण घराचा घरपण देऊन त्याला पालकत्व देऊन त्या विद्यार्थ्याला युपीएससीच्या रिझल्टमध्ये वीस लाख विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या दहा मध्ये आणून आपल्याला पंतप्रधान कार्यालय चालवायला सोडायचं आहे. आपल्याला छोटी स्वप्न नाही दादा नव्हता आहे इथे आलोय कल्याणला एक खासदार बनण्यासाठी नाही आलेलो मी. खासदारापेक्षा खूप चांगल्या आई शहरामध्ये जीवन मी जगू शकतो, तेही कोणाच्या खिशात हात न घालता मेहनतीच्या पैशावर घालू शकतो, परंतु मला तुमचं दुःख पावत नाही म्हणून मी इथे आलेलो आहे. आपल्याला आपले विद्यार्थी न्यायव्यवस्थेत गेले पाहिजे. का वालधुनीचं पाणी आम्हाला प्रदूषण खायला लागतं? इथल्या आयुक्ताच्या बंगल्याला आहे का तिथे प्रदूषणाची व्यवस्था? का इथल्या कुठल्या लोकप्रतिनिधीला प्रदूषणाला सामोरं करावं लागतं? त्यावेळेस आम्हाला आमच्या न्याय व्यवस्थेमध्ये आमचे जर उच्च न्यायालयात आपल्यातील न्यायाधीश असतील, सर्वोच्च न्यायालयात असतील, तर आपण एक जनहित याचिका टाकू की या महानगरपालिकेची जबाबदारी आम्हाला सोयी सवलती द्यायची आणि त्या देत नाही, आपण आपला न्याय द्यावा. त्या महानगरपालिकेकडनं एक एक उच्च न्यायालयाकडून एक आदेश दिला जाईल की या महा-, महापालिकेला काही महिन्यातच आपल्या पाण्याची, आपल्या आरोग्याची, आपल्या या दुर्गंधीपासून मुक्त करण्याची ऑर्डर केली जाईल आणि त्यांना ते करावी लागेल. दर महिन्याला ते माननीय न्यायाधीश महाराज त्याचा अहवाल मागतील. अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला करायची. जोपर्यंत आपल्याला गरिबांची मुलं, बाबासाहेब बोलायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे वाघिणीचं दूध फक्त श्रीमंतांपर्यंत मिळून नाही चालणार दादा, ते आपल्या गोरगरीब माणसाच्या घरापर्यंत आलं पाहिजे आणि त्यातील मुलं हे गोर दूध पिऊन मजबूत तंदुरुस्त झाले पाहिजेत आणि ते प्रशासनामध्ये आले पाहिजेत. ते लोकशाहीमध्ये लो-, अगदी लोकसेवक म्हणून नगरसेवकापासून खासदारापर्यंत झाले पाहिजेत असं मला वाटतं. जेव्हा गरीबाचा मुलगा उच्च पदावर बसेल त्याला तेव्हा त्याला थोडी तरी शरम वाटेल करप्शन करण्याबाबत किंवा आपल्या समाजाला जो त्रास होतो या त्रासाबद्दल त्याला कळकळ वाटेल आणि तो कळकळ वाटून तो आपल्या समाजाला त्रासापासून मुक्त करण्यासाठी वागेल अशी मला नक्कीच खात्री आहे. आपल्याला नक्कीच सांगतोय, मी झोपडपट्ट्यांना अनेक फिरत असताना बघितलं, आमचे बाळ लहान लहान विद्यार्थी काय परिस्थितीमध्ये ते मी बघितले. ज्याप्रमाणे सांगितलं की या संपूर्ण लोकसभामध्ये क्षेत्रामध्ये मी शंभर आरोग्य क्लिनिक करणार, ते पण बंद पडणार नाही हा, नाही तर आपल्याकडे बरेच आरोग्य क्लिनिक होतात आणि ते काही दिवसातच बंद पडतात, तसे नाही. आपला आरोग्य क्लिनिक हे कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या चालू राहील असे आरोग्य क्लिनिक होतील. त्याचबरोबर तुम्हाला सांगतोय, अगदी गरीबातल्या गरीब मुलाला ज्याप्रमाणे ठाणे महापालिका क्षेत्रात दहाच्या दहा झोपडपट्ट्यांना कचऱ्याच्या ढिगापासून, येऊरपासून, इंदिरानगरपासून, मुंब्र्यापासून ज्याप्रमाणे पहिली ते दहावी पर्यंत क्लासेसची व्यवस्था केलेली आहे, त्याप्रमाणे याही कल्याण महापालिकेच्या प्रत्येक झोपडपट्टीमध्ये क्लासेसची व्यवस्था करण्यात येईल, एवढे या प्रसंगी सांगतोय. आपल्याला पाच वर्षासाठी निवडणूक नाही लढायची. तुम्हाला कल्पना आहे का का विरोध झाला आपल्या तिकिटाला, का आपल्याला कुठल्या पक्षाने तिकीट दिलं नाही? पक्षांना माहिती आहे हा माणूस वेडा आहे, हा माणूस इथल्या प्रत्येकाला शून्य करेल आणि आपल्याला जाब विचारायला येईल, अधिकाऱ्यांना जाब विचारला येईल, एवढ्या वर्षात आपण काय केलं सत्ता येऊन याचा जाब विचारला जाईल आणि जाब विचारणारे अधिकारी निर्माण करेल. त्यामुळे त्यांचा सगळ्यांचा विरोध होता आपल्याला. आपल्याला काय, आपल्याकडे कुठलं चुकीचं काम होतं? लाखो लोक असणारा एकमेव आपली जिजाऊ संघटना होती की ज्याने आवाज दिला तर दीड दीड दोन दोन लाख एका सभेसाठी येतात. असं असताना सुद्धा राजकीय लोकांना माहिती आहे का बोलभाषा देऊन या समाजाला वेडं बनवण्याचा काम आपलं सुरू आहे, ते अविरतपणे सुरू राहावं. हा जर माणूस आला तर आपल्याला आपला धंदा बंद होईल याची भीती सर्वच राजकारण्यांना असलेली, त्यांनी त्याची काळजी घेतली. परंतु काळजी करू नका. मगाशी पितांबरे साहेब बोलले, पितांबरे साहेब खूप कमी आकडा बोलत तुम्ही, मी अगदी अभिमानाने सांगतो. आता वंचित आपल्या बरोबर आहे, प्रकाशजी आंबेडकर साहेब बरोबर आहेत, आणखीन अनेक पक्ष, छोटे छोटे पक्ष, मोठे पक्ष आपल्या बरोबर येणार आहेत. किमान अडीच लाख मतांनी तर मी परवा सांगितलं होतं, यापुढे लक्षात ठेवा की या महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने आपला उमेदवार येईल याची मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो.
आज कल्याण सारख्या नगरीमध्ये तर इतकी मोठी सभा होते, ही तिसरी सभा आहे आपली, का अशा प्रकारे सभा होते तर कल्याणमध्येच मी जिजाऊ पोहोचली नव्हती. बाकी तर ग्रामीण भागात प्रत्येक घराघरामध्ये जिजाऊची वही पोहोचलेले, घराघरातले गावागावातले पन्नास पन्नास आपले वडीलधारी मंडळींच्या डोळ्यात बसतं तर कॅन्सर पर्यंत शस्त्रक्रिया आपल्याकडे झालेले आहेत. अगदी भिवंडीच्या आगरी पट्ट्यामध्ये गेले तरी गावागावातले विद्यार्थी गडपोलीच्या कॉलेजमध्ये शिकलेले, स्पर्धा परीक्षा मार्फत शिकलेले आहेत. असा कुठला गाव नाही ग्रामीण भागातला म्हणा किंवा शहरातला का तिथला विद्यार्थी जिजाऊच्या अकॅडमीत नोकरीला लागलेला नाही. अगदी ज्याला आई वडील नसलेला पोरगाही आपल्याकडे युपीएससी झालेले आहे. जिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचं बाळ असताना मोहिनी भारमल नावाची मुलगी, तिचा पती निधन होत आहे, लोकांच्या धुनी भांडी करणाऱ्या त्या मुलीला जेव्हा जिजाऊ भेटते तेव्हा मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी पदापर्यंत पोहोचते. हे आपल्या जिजाऊचं काम आहे. आपण फक्त जे खरं आहे तेच मांडा, आपल्याला खोटी कुठलीही गोष्ट सांगायची नाही. आणि अगदी अभिमानाने सांगा, आम्ही दिलेला लोकप्रतिनिधी ना हा देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचा काम करेल, याचा विश्वास तुम्ही सर्व वडीलधारी मंडळांनी द्या, सर्व मायमाऊलींनी द्या, हा तुम्हाला मी नक्कीच आश्वासित करतो. आपल्याला कधीच कधी कोणाला फसवलं नाही, कधीच फसवायचं नाही. आपल्याला आपल्या समाजासाठी काम करायचे. आपल्याला प्रत्येक एकवीस लाख मतदारांना खासदार करण्यासाठी मी निवडणुकाला उभा राहिलोय दादा ताईंनो. आपला प्रत्येक मतदार हा खासदार असेल आणि तो खासदाराच्या आव्हानात काम करेल, कारण बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिलं होतं प्रत्येक लोकसेवक असू दे किंवा लोकप्रतिनिधी असो, या प्रत्येकाची जबाबदारी एक सामान्य जनतेची सेवा करणे. परंतु या लोकांनी आपल्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन दोघांच्या दोघांनी मिळून आपल्याला गुलाम बनवलेले, या गुलामगिरीतून काढण्यासाठी मी येथे निवडणूक लढवतोय. आणि नक्कीच सांगतोय, आपण आपल्याला माहिती नसेल, मी जिल्हा परिषदेवर दीड वर्ष पालघरला उपाध्यक्ष पदावर होतो, शिक्षण आणि आरोग्य सभापती होतो. मी जिल्हा परिषदेची साधी गाडीही घेतली नाही, जिल्हा परिषदचं ऑफिसही माझ्या पैशाने कलरिंग केलं, अगदी चहाही पिला नाही, भत्ताही घेतला नाही. अशाच प्रकारची सेवा देण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलोय. जे राजकारणाचं दुकान सुरू आहे ते दुकान बंद करण्यासाठी आलेलो आहे. राजकारण हे शंभर टक्के समाजसेवेचं साधन आहे आणि ते समाजसेवेचं साधन दाखवण्यासाठी, समाजाला न्याय देण्यासाठी मी आलेलो आहे, एवढंच या प्रसंगी आपल्याला बोलतोय. सर्वांना एकच विनंती करतो, निवडणुकीसाठी आपण एकटे आहोत असं समजू नका. आपल्या बरोबर लाखो आपल्या आई वडिलांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. जवळजवळ चाळीस लाख लोकांना आपण वैद्यकीय उपचारासाठी मदत केलेली, ते आपले सर्व नातेवाईक आहेत. या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रातील सर्वाधिक मताने आपली शिडी याची तुम्हाला शंभर टक्के शब्द देतो. आपण फक्त प्रयत्न करा, प्रत्येकाने किमान दोनशे ते अडीचशे लोकांपर्यंत पोहोचून काय जिजाऊचं काम आहे, गेल्या पंधरा वर्षातलं काय काम केलेलं आहे, आठ हजार विद्यार्थ्यांना सरकारी नोकऱ्या दिल्या आहेत, चाळीस लाख लोकांपर्यंत आरोग्य सुविधा दिलेल्या आहेत. अगदी कल्याणमध्ये सांगायला गेलं तर दोन आपले आरोग्य क्लिनिक आहेत, आणखीन तेरा आरोग्य क्लिनिक रिझल्ट लागायच्या आजपर्यंत आपण सुरू करणार आहोत. या सगळ्या गोष्टीची आपण माहिती द्या. जे आठवीला विद्यार्थी असतील त्यांना आपल्या भागातले असतील, आपल्या कुटुंबातले असतील, आपल्या अगदी मोलकरीण ताईचे असतील, त्या विद्यार्थ्यांना डॉक्टर बनायचं असेल, I I टीला जाऊन इंजिनिअरिंग करायची असेल, स्पर्धा परीक्षेतून अधिकारी व्हायचे असेल, त्यांना सीए व्हायचे असेल किंवा न्यायव्यवस्थेत जातील, जायचे असेल त्या विद्यार्थ्यांना आपल्या जिजाऊकडे पाठवून द्या, एवढं आपल्याला मी सांगतोय. आरोग्य आणि शिक्षणाबाबत काळ्या रात्री बारा महिने चोवीस तास आपण कधीही आवाज द्या, आपल्या कुटुंबाप्रमाणे जिजाऊ आणि मी तुमच्या बरोबर असेल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तिमत्वानं आज आपल्या सर्वांना संबोधित केलं, सन्माननीय कोकण रत्न निलेशजी भगवान सांबरे साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित.